तर काल 2 केकच्या ऑर्डर आल्या होत्या. खूप सुंदर केकचे डेकोरेशन झाले होते. हे केक दोन्हीसुद्धा कस्टमाइज आहे. तर या केकपैकी एका केकचा व्हिडिओ मी आज डिटेलमध्ये घेऊन आलेली आहे. तर या केकची प्राईससुद्धा मी किती घेतलेली आहे हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर चला आता आपण आपल्या हाफ केजी स्ट्रॉबेरी फ्लेवर केकची रेसिपी बघूया आणि खूप सुंदर केकचे डेकोरेशन. जर तुम्ही एक होमबेकर असाल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप यूजफुल होईल. म्हणजेच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स असतात. तर हे माझे कस्टमर खूप जुने आहे, म्हणजे गेल्या 3 वर्षापासून हे कस्टमर मला केकची ऑर्डर देतात. तर हे कस्टमर माझे खूप चांगले आहे. म्हणजेच या कस्टमरबद्दल मला खरंच तुमच्याशी 2 शब्द नक्कीच शेअर करावेसे वाटतात. अगोदर हे कस्टमर माझे माझ्याच बिल्डिंगवर राहत होते, तेव्हा मला तर ऑर्डर द्यायचे, पण आता त्यांची शिफ्टिंग होऊन ते दुसऱ्या सेक्टरमध्ये गेलेले आहे, तरीसुद्धा ते मला केकची ऑर्डर देतात. तर हे माझे कस्टमर खूप चांगले आहे. ते दुसरीकडे जरी राहायला गेले तरी ते मला केकची ऑर्डर देतात आणि माझ्याकडूनच केकची ऑर्डर कंप्लीट करून घेतात, कारण त्यांना माझे केक खूप आवडतात. तर बघा, तर काल त्यांच्या मुलींचा बड्डे होता आणि त्यांच्या हजबंडचा सुद्धा बड्डे होता, त्यामुळे मला त्यांनी 2 केकची ऑर्डर दिली होती. तर एक हा तर स्ट्रॉबेरी फ्लेवरचा हाफ केजीचा आहे आणि दुसरा व्हॅनिला फ्लेवर आहे. तो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच त्या केकचा व्हिडिओसुद्धा मी घेऊन येणार आहे. तर बघा, चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा हाफ केजीचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक आहे. तर त्यासाठी स्पॉन्जसाठी मी 180 ग्राम व्हॅनिला प्रीमिक्स घेतले, त्यामध्ये थोडासा स्ट्रॉबेरी इसेन्स आणि थोडासा पिंक कलर टाकून त्यामध्ये 20 ml oil टाकले आणि थोडेसे पाणी मिक्स करून योग्य कन्सिस्टन्सी येईपर्यंत ते 6 इंचच्या टीनमध्ये पुअर करून मी ते 20 to 25 minute bake करून थंड करून त्याच्या 3 लेअर कट करून घेतलेले आहे. तर या केकसाठी मी 200 ग्राम क्रीम ही बीट करून थंड करून घेतलेली आहे. तर फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले व त्यावरती थोडीशी क्रीम टाकले आणि त्यावरती आपण स्ट्रॉबेरीचा क्रश टाकलेला आहे. स्ट्रॉबेरीचा क्रश टाकताना कुठेही कंजूशी करायची नाही, म्हणजे पूर्ण आपल्या केकची टेस्ट ही आपल्या क्रशवरच डिपेंड असते, त्यामुळे कंजूशी कुठेही करायची नाही. जेव्हा तुम्ही दोन्ही हाताने भरभरून द्याल तुमच्या कस्टमरला तर नक्कीच ते रिटर्न तुम्हाला येणार म्हणजे येणार, याची गॅरंटी मी देते. कारण की जर एखादी खाण्याची गोष्ट असली तर तिला तुम्ही जर मनापासून केली तर नक्कीच ती तर टेस्टी होतेच होते आणि समोरच्याला सुद्धा खूप आवडते. तर बघा, आता बोलता बोलता आपल्या केकची केकची ही लास्ट लेअर आहे आणि तिलासुद्धा मी उलट करून ठेवलेली आहे आणि तिलासुद्धा मी छान असे शुगर सिरपने सोक केलेले आहे. तर शुगर सिरप तयार करताना त्यामध्ये थोडासा स्ट्रॉबेरी क्रश टाकलेला आहे. तर त्यामुळे जेव्हा स्ट्रॉबेरी क्रश पाण्यामध्ये मिक्स होतो तेव्हा त्याचीसुद्धा टेस्ट वाढते. त्यामुळे जेव्हा तुम्ही शुगर सिरप तयार करता तेव्हा नक्कीच त्यामध्ये ज्या फ्लेवरचा केक असेल त्या फ्लेवरचा क्रश त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर थोडीशी क्रीम घेतलेली आहे आणि पूर्ण केकवरती टाकून आपण केकला क्रम कोटिंग करून घेत आहे. तर बघा, सकाळचे वाजलेले आहे 10:30 आणि माझ्या केकचे माझा केक करणे तयार आहे. आता या टायमाला माझे मुलंसुद्धा स्कूलमध्ये असतात आणि हजबंड ऑफिसमध्ये असतात, त्यामुळे मला टाईमच टाईम असतो. जेव्हा केकची ही प्री ऑर्डर असते तेव्हा मी मुलं स्कूलमधून यायच्या अगोदरच केक बनवून घेते, म्हणजे जेणेकरून माझे केक कंप्लीट होतात आणि मुले स्कूलमधून आल्याच्यानंतर मला पूर्ण वेळ हा माझ्या मुलांसाठी देता येतो. तर बघा, हा आता 8 इंचचा केक बोर्ड घेऊन आलेले आहे आणि त्यावरती आपण केक हा ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर आता बघूया आपल्या केकचे वेट किती झालेले आहे. तर क्रम कोटिंग झालेली आहे. आता बघितले किती झालेले वेट आहे, तर ते जवळपास 475 ग्राम जवळजवळ झाले होते आणि फायनल डेकोरेशन तर हे केकचे राहिलेच होते. तर आता केक हा फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट करून घ्यायचा आणि नंतर केकची ही फायनल फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर थोडा वेळ क्रीम ठेवल्यामुळे थोडीशी टाईट झाली होते, त्यामुळे तिला स्पॅच्युलाच्या मदतीने छान अशी लूज करून घेतली आणि ती मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे. तर आता 10-15 मिनिट झालेले आहे आणि केक मी बाहेर काढला आहे. छान असे आपला केक सेट झाला तेव्हाच मी केकची आता क्रम कोटिंग करून घेत आहे. तर आता केकची क्रम कोटिंग झाल्याच्या नंतर आता आपण केकला फायनल फिनिशिंग करत आहे. तर पायपिंग बॅगच्या मदतीने पूर्ण क्रीम ही आपण केकवरती लावलेली आहे आणि आता आपण केकला फायनल फिनिशिंग करत आहे. तर बघा, खूप सुंदर डेकोरेशन झालेले आहे. जर तुम्ही घर बसल्या जर तुम्हाला केक शिकायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता, जेणेकरून जर तुम्ही एक मराठी लेडीज असाल किंवा मुलगी असाल किंवा कोणी असाल तर तुम्ही जर घर बसल्या जर तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर तुम्ही नक्कीच केकचा बिझनेस टाकू शकता घर बसल्या, कारण की मुलांकडे सुद्धा लक्ष देणं होते आणि घरातले कामंसुद्धा होतात, कुठेही जाण्या येण्याची तकलीफ नाही. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही केकचा बिझनेस टाकू शकता. तर बघा, आता आपल्या इथे केकवरती रोजेट काढायचे आहे, त्यासाठी मला 2 पायपिंग बॅग लागणार होत्या. तर आता थोडीशी व्हाईट क्रीम घेतली, त्यामध्ये आता थोडासा येलो कलर टाकणार आहे आणि येलो क्रीम तयार करून घेणार आहे, कारण की मला 2 कलरचे रोजेट केकवरती काढायचे आहे, एक पिंक कलरचे आणि एक येलो कलरचे. आता येथे मला थोडासा कलर खूप लाईट वाटत होता, त्यामुळे आणखीन एक ड्रॉप टाकला. हे जेल कलर आहे, त्यामुळे जेल कलरनी क्रीमला कलर हा खूप छान येतो आणि क्रीमसुद्धा आपली मेल्ट होत नाही. इथे उजेड असल्यामुळे क्रीम एवढी कलरफुल वाटत नाही, पण कलरफुल झाली होती. तर बघा, आता आपली येलो कलरची तर क्रीम तयार झालेली आहे. आता आपण पिंक कलरची क्रीम तयार करून घेत आहे. तर थोडासा स्टार्टिंगला 2 ड्रॉप टाकले आणि नंतर ती मिक्स करून परत एक ड्रॉप टाकला. असे 3 ड्रॉपमध्ये आपल्याला छान असा कलर आपल्या क्रीमचा तयार झालेला आहे. आता हे सुद्धा आपण दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेले आहे. एक नूरचे N1 nozzle आहे आणि एक 2D nozzle आहे, असे 2 नोझल घेतले. तर आता बघा, आपण केकची तर फायनल फिनिशिंग केलेली आहे. तर आता आपण केकचे डेकोरेशन करत आहे. तर मला रोजेट काढायचे होते, त्यामुळे मी असे मार्क करून घेत आहे, जेणेकरून रोजेट हे सेम डिस्टन्सवर आपल्याला काढता येईल. तर एक पिंक कलरचे काढायचे होते आणि एक येलो कलरचे काढायचे होते. असे आपण 8 रोजेट केकवर ते काढलेले आहे. तर बघा, पिंक कलरचे 4 आणि येलो कलरचे 4 असे 8 रोजेट आपल्या हाफ केजीच्या केकवर बसतात. तर बघा, खूप सुंदर असे रोजेट तयार झाले होते. आणि आता आपल्या त्याच पायपिंग बॅगच्या मदतीने आपल्याला खालच्या साईडनी बॉर्डरसुद्धा काढायची आहे. तर बघा, हे आपल्या समोर केकचे डेकोरेशन दाखवलेले आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.